नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे समाधान काळे शेतकरी मित्र चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. गेल्या काही दिवसांमध्ये प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अशा अतिवृष्टीच्या परिस्थितीमध्ये दसऱ्यापासून कापसाचा लिलाव चालू झाला आहे. आता कापूस बाजारभाव कितीपर्यंत पडणार? 15 ऑक्टोबरपासून सर्व रेकॉर्ड तोडणार, काय आहे सविस्तर चर्चा. कापूस भाव, लेटेस्ट कापूस अंदाज, आजचा कापूस बाजार भाव. चला तर मग. Cotton rate. भारतीय शेतीत कापूस हे एक अत्यंत महत्त्वाचे नगदी पीक मानले जाते. शेतकऱ्यांचे पांढरे सोने म्हणून ओळखले जाणारे हा कापूस आज पुन्हा एकदा चर्चेत आला आहे, कारण कापसाच्या बाजारभावात मोठी वाढ होण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहे. सध्या बाजार समित्यामध्ये दररोजच्या व्यवहारात कापसाचा भाव प्रति क्विंटल 8500 ते 9000 रुपयाच्या आसपास फिरतो.
चला तर जाणून घेऊया काही बाजार समित्यांचे बाजारभाव. आज दिनांक 30/10/2025. सावनेर बाजार समिती, आवक 1100 क्विंटल, किमान दर 6800 रुपये, कमाल दर 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल.
तर जाणून घेऊया दुसरी बाजार समिती.
समुद्रपूर, आवक 172 क्विंटल, किमान दर 6900, कमाल दर 7001 रुपया आणि सर्वसाधारण दर 7001 रुपये प्रति क्विंटल दर. कोपरणा बाजार समिती, दिनांक 30/10/2025. कोपरणा बाजार समिती, आवक 800 क्विंटल, किमान दर 6200 रुपये, कमाल दर 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये प्रति क्विंटल. चला तर जाणून घेऊया पुढली बाजार समिती. भद्रावती बाजार समिती, आवक 45 क्विंटल, किमान दर 6350 रुपये, कमाल दर 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर 6925 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती अमळनेर, आवक 65 क्विंटल, किमान दर 4500 रुपये, कमाल दर 6950 रुपये आणि सर्वसाधारण दर 6950 रुपये प्रति क्विंटल. HM मध्यम स्टेबल. हे झाले आजचे बाजार समित्यांचे बाजारभाव. तुमच्याकडे काय बाजार समितीचे काय भाव चालू आहे व किरकोळ व्यापारी काय भाव घेत आहे, कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजचे ताजे भाव, बाजार समित्यांचे ताजे भाव पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.